हाय.
I.
Hello friends, कसे आहात तुम्ही? आणि त्यांना एक तू पोईम म्हणून दाखव ना. तुला पोईम येते ना म्हणता? हां, म्हण बरं पोईम तू.
दादा म्हणू.
हां, म्हण जॉनी जॉनी म्हण. हां.
म्हणू.
कुकूचं म्हण. कुठलं म्हणतो?
म्हणू.
बरं म्हण. हां. हम्म. हम्म. हां, म्हण की, म्हण की. म्हण ABCD म्हण चल. हां, A for A for B for C for
B for bull. bull.
D for D for E for
D for
A for. मग तुझं नाव सांग. देवांश विक्रांत ढवळे.
निमत
बघू नोज कुठे तुझं? नोज नोज तिथं आहे. हां, तू टीथ कुठे? टीथ टीथ कुठे? टीथ कुठे? ही ती आहे. बर, आईज कुठे? आईज ती आहे. बर, आणि टंग कुठे? टंग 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 कुठे? आता ये वय. बाहेर काढ की बाहेर. टंग टंग कुठे? हां बर. हेड कुठे? हेड हेड तिथं आहे वय. हाय वे तुला हेड? नाही. माझं कुठे हेड? माझं तिथं आहे वय. बर, आणि माझं हे काय आहे? कान कुठे? कान कान कुठे माझा? कान कान कुठे आहेत? कान <laughs> कुठे? नोज कुठे माझं? नोज माझं नोज कुठे? बर, आणि आईज कुठे? आईज ते हे रे, आईज कुठे? आई हां हिथं आहे वय. बर, आणि तुझं हँड कुठे आहे? हँड तुझा कुठे? हँड तसं आहे वय. <laughs> गाडी चालवतोय काय? खूप छान हुशार आहे माझी बाई, है ना? खूप हुशार आहे. बरं इकडे बघ की, जास्त प्रेम कुणावर करतो, डॅडाव का मम्मा? इकडे बघ, इकडे कुणावर करतो? डॅडाव का मम्मा? मम्मा डॅडी नाही, दोन्हीपैकी एकच सांगायचं. कुणा? डॅडी मम्मा नाही, डॅडी किंवा मम्मा कोण जास्त कुणावर करतो? आणि दादाचं नाव काय तुझ्या? दादाचं नाव, मोठ्या दादाचं नाव काय? मोठ्या दादाचं नाव काय? दादा वय.